तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य अलौकिक संजय गणेशकर. महाराष्ट्रातील तत्वनिष्ठ शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा आणि शिका हा मंत्र देऊन या राज्यातील दीनदलित बहुजन समाजातील हजारो विद्यार्थी वसतिगृह व शाळेच्या माध्यमातून घडवले, वाढवले आणि समाजाला दिले. सक्षम समाज उभारणीत कर्मवीर अण्णांचे कार्य हे निश्चितच अलौकिक आहे, असे मत साप्ताहिक निर्भय समाजाचे संपादक संजय गणेशकर यांनी आज पलूस येथे व्यक्त केले. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड संचलित शिवाई प्रबोधन वाचनालयात झालेल्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ब्रिगेडचे अध्यक्ष दगडू जाधव होते. प्रारंभी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन संजय गणेशकर, अरुण माळी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कर्मवीर अण्णांच्या स्मृतीस सामुदायिक आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना संजय गणेशकर यांनी अण्णांच्या कार्याला शिक्षण क्षेत्रात तोड नाही असे सांगितले. तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे राज्य निमंत्रक मारुती शिरतोडे यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनकार्याचा आढावा घेताना अण्णांचे कार्य म्हणजे 20व्या शतकातील समाज परिवर्तनाचा झंझावात होता असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक वाचनालयाचे मुख्य प्रवर्तक हिम्मतराव मलमे यांनी केले, तर आभार आदित्य माळे यांनी मानले. या जयंती कार्यक्रमास ब्रिगेडचे उपाध्यक्ष सुनील दलवाई, कृष्णा केसकर, वाचनालयाच्या कार्याध्यक्ष कल्पना मलमे, वरदराज मलमे, मोहिका मलमे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
कोल्हापूरला ज्या वेळेला गेले त्यावेळेला त्यांच्यावर शाहू महाराजांच्या विचारांचा पगडा पडला आणि त्यातूनच त्यांना स्फूर्ती मिळाली की सर्वसामान्य कुटुंबातली मुलं शिकली पाहिजेत किंवा जी गरजवंत आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, वंचित समाजाला शिक्षण मिळालं पाहिजे. त्याचा आदर्श त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले आणि शाहू महाराज यांच्याकडून घेतला आणि त्यांनी ती दुधगावमध्ये सुरुवातीला त्या स्थानिक लोकांना एकत्र करून दुधगाव शिक्षण संस्था सुरू केली. पुढे त्यांनी सातारला रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. मला वाटते बहुतेक 1919-20च्या दरम्यान त्यांनी
19ला कालेला.
हां, कालेला सुरू केले. त्यांचा.